Santosh देशमुखांची हत्या ही अत्यंत निर्घृणप्रमाणे करण्यात आलेली आहे. मारेकऱ्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सरकारच्या माध्यमातून किंवा समाजाच्या माध्यमातून संरक्षण असता कामा नये. या ठिकाणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या दृष्टिकोनात वाटचाल असले पाहिजे. दीड महिना झाला राज्य सरकारच्या माध्यमातून अलीकडच्या कालखंडामध्ये निश्चित कोण याचा मारेकरी आहे हे लक्षात येऊ शकलेलं नाही. दीड महिन्यानंतर खरे मारेकरी अजूनही समोर आलेले नाही. मला वाटतं हे सरकारचं अपयश आहे. यामध्ये समाजामध्ये फार मोठा असंतोष आहे. जो कोणी या संदर्भामध्ये दोषी असेल, ज्याने या संदर्भामध्ये स या संतोष देशमुखांची हत्या केली असेल त्याला तातडीने अटक व्हावी, तातडीने शिक्षा व्हावी आणि हे फास्टट्रॅक कोर्टाकडे चालवून फाशीची शिक्षा कशी होईल या दृष्टीनं शासनाने पावलं उचलावी.